मुंबईतील अंधेरी रेल्वे स्टेशनवर धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अंधेरी स्टेशनवरील व्हायरल व्हिडिओने खळबळ माजलेली आहे. वयोवृद्ध व्यक्तीकडून मुलीचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रवाशाने व्हिडिओ बनवत या ठिकाणी जाबही विचारला. जाब विचारल्यानंतर वयोवृद्ध व्यक्तीने उडवा उडवीची उत्तरं दिल्याचं पाहायला मिळालं. हा धक्कादायक व्हिडिओ आपण अंधेरीतून बघतोय. आपले प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्या सोबत आहे. तर अंधेरीतील हा व्हायरल व्हिडिओ आहे, काय अपडेट आहे मल्लिकार्जुन?
वयोवृद्ध व्यक्ती आपण पाहू शकता त्याच्यामध्ये की एक जी मुलगी बसलेली आहे खुर्चीवर, त्या मुलीला प्रार्थना करताना दिसून येत आहेत की जेव्हा एक तिथे प्रवासी होता त्या प्रवाशाने त्या व्हिडिओ बनवत त्या वयोवृद्ध व्यक्तीला विचारला याबाबत की तुम्ही इथे काय करतात आणि हे धर्म परिवर्तनाचं काम तुम्ही भर दिवसाभरात करतात, हे उचित आहे का?
हम्म
त्यांना जेव्हा जाब विचारायचा प्रयत्न केला तर ते वयोवृद्ध व्यक्ती जे होते ते त्यांच्या शब्दाला उडवाउडवीचे उत्तर द्यायला लागले आणि त्याचे त्यांना टाळायला लागले.
हम्म
जेव्हा त्या व्यक्ती जे प्रवासी होता तरुण मुलगा, त्यांनी ज्या त्याबद्दल पूर्ण आता व्हिडिओ बनवून आता सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर आता रेल्वे पोलिसांकडून देखील आता त्याची चौकशी होत आहे.
हम्म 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 नक्कीच मल्लिकार्जुन, आता या चौकशीकडे लक्ष राहील.
या पूर्ण.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम।
बताओ ना क्या करो स्टेशन पे? ये क्या हो क्या रहा है स्टेशन पे, वो तो बताओ. ये प्रेयर हो रहा है वो ठीक है, लेकिन ये इधर ऐसा आप स्टेशन पे ये प्रेयर कर रहे हो, ये हिंदू लड़की है और आप इसके ऊपर प्रेयर कर रहे हो, क्यों? मतलब ये स्टेशन पे क्यों कर रहे हो आप? क्यों बताओ, आप कौन हो, कौन?